प्रयागराज आणि वाराणसीला पुराचा तडाखा, धार्मिक शहरांची ओळख पाण्याखाली. नमस्कार, मी हेमंत गौड घेऊन आलोय lokvrutta news. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे प्रयागराज आणि वाराणसी या पवित्र शहरांमध्ये गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांच्या संगमावर वसलेल्या प्रयागराजमध्ये पाण्याच्या पातळीत कमालीची वाढ झाल्यामुळे अनेक भाग पाण्याखाली गेले आहेत. ज्या ठिकाणी काही वर्षापूर्वी लाखो भाविकांनी महाकुंभ मेळ्याचा अनुभव घेतला, तो संपूर्ण परिसर सध्या पाण्यानं वेढलेला आहे. यामुळे स्थानिक लोकांच्या जीवनावर आणि शहराच्या धार्मिक ओळखीवर मोठा परिणाम झाला आहे. पुराच्या पाण्याने केवळ प्रयागराजच नव्हे, तर वाराणसीलाही मोठा तडाखा बसला आहे. वाराणसीमधील प्रसिद्ध अस्सी घाट, दशमेश घाट आणि मणिकर्णिका घाट पूर्णपणे पाण्याखाली बुडाले आहेत. अंत्यसंस्कारासाठी महत्त्वाचे असलेले मणिकर्णिका घाट पाण्याखाली गेल्यानं मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी लोकांना खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. धार्मिक शहरांचे हे विदारक रूप पाहून अनेकांच्या मनात भीती आणि काळजी निर्माण झाली आहे. प्रयागराजमध्ये पुराच्या पाण्यामुळे राजेश्वर मंदिर पूर्णपणे बुडाले आहे. यामुळे स्थानिक आणि सोशल मीडियावर अनेक चर्चांना उधाण आले आहे. काही लोक याला नैसर्गिक आपत्ती मानत आहेत, तर काही जण या घटनेला भविष्यातील मोठ्या धोक्याची सूचना मानत आहेत. या पुरामुळे अनेक गरीब कुटुंबांची घरे आणि संसार उद्ध्वस्त झाले आहे. स्थानिक प्रशासन लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी आणि मदत पोहोचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे. मात्र
सतत वाढत असलेल्या पाण्याच्या पातळीमुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. या भीषण पूर परिस्थितीमुळे या दोन्ही शहरातील लोकांचे जीवन आणि धार्मिक श्रद्धा दोन्हीही धोक्यात आले आहेत. ही परिस्थिती कधी नियंत्रणात येईल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पण या संकटानं या दोन्ही शहरांवर मोठीच आपत्ती आणली आहे हे मात्र खरं.